चोळी, घागरा, वन पीस, शरारा, अनारकली वगैरे बघा.
दाबेलीचं दुकान आहे. कधी पण तुम्ही पेठ तिकडे याल, दगडूशेठच्या मागे इथं दाबेली आणि ट्राय करा बाई. जगात अशी दाबेली खाणार नाही तशी दाबेली मिळेल इथं बघा. आजोबाला खोकवलं यांनी. पुढे जायचं का आता? इथं ना इथं आल्यात बाई. कुठं चालले?
हे झाड शिफ्ट करायला छोट्या कुंडीतून मोठ्या कुंडीत.
नाही, ते ऑलरेडी मोठ्या कुंडीत आहे की.
ए असं आहे ते.
ओ असं कसं, असं कसं वेगळा वेगळा.
आता ह्या हे पीस लिलीचं झाड आहे. मग हे असं छोटंसं ट्रायल मधून घेतलं होतं, पण ते खूप चांगलं उगतंय. मग ते त्याच्यात थोडीशी त्याची ग्रोथ अडकली आहे, म्हणून त्याला छोट्यातनं मोठ्यात शिफ्ट करायचं आहे कुंडीत. माझ्या आहोंचे ड्रेस आणायचे शिवायला टाकलेले. मी जरा एक बॉटल, जरा स्टायलिश बॉटल घ्यायचं आहे मला ऑफिसमध्ये काम करायला. मग कमी जास्त काय असेल तर
आता दिवाळीत दिवाळीत मी हे कपडे दिवाळीत टाकलेली आणि मी आता घेतोय, कारण दिवाळीत आम्ही बाहेर फिरत होतो खूप, त्यामुळं आम्हाला कपडे घेता आली नाहीत. त्यामुळे या काकांकडे शिवाय टाक. हे कुंडी, ह्या कुंडीतलं कुंडी शिफ्ट करून आणि डी आय वाय मध्ये जायचं शॉपिंग करायला.
झाड शिफ्ट करायचं.
आमच्या छकोलीची बाटली घ्यायची आहे, है ना? मॉडर्न कसली बाटली, स्टायलिश बाटली पाहिजे.
स्टायलिश.
तर आमची हे नेहमीची नर्सरी आहे. सो आम्ही इथं इथूनच झाडं घेतो सगळी. आणि ते आता झाडं चेंज करला ना, ते आता झाड म्हणजे कुंडी बदलणार आहे. आणि तो खूप सुंदर सुंदर कुंड्या आहेत बघा बघा. मॅडमची हवा डेंजर असते, सगळीकडे जाते मॅडम, धमक्या देत सुटते डायरेक्ट. जे भाषा बघा, भाषा धमक्या, डायरेक्ट धमक्या देते ते. टाग्या टाग्या या एरियाचा टाग्या आहे. खुराफात तिच्या डोक्यात चाललीच आहे बघा, कुठलं तरी झाड घ्यायचं आणि थांबतच नाही, नुसती नाचत असतं इकडे तिकडे. आता कुठलं ना कुठलं तरी झाड उचलणारच आहे. आलोय फक्त कुंडी बदलायला, पण झाड घेऊन तर जाणारच आहे. आणि जे आम्ही झाड म्हणजे कुंडी बदलायला आलो ते झाड एवढं मोठं होतं, एवढं एवढं मोठं होतं, पण फक्त ती कुंडी छोटी आहे त्यामुळं ते लायकीत राहिलंय, ते वाढलं नाही. नाहीतर कुंडी बदलले की लायकी सोडून आता वर जाईल बघा ते झाड.
आयुष्य असंच असतं,
ज्ञान
आयुष्य असंच असतं. जेवढ्या स्मॉल ह्याच्यात तुम्ही राहाल तेवढी तुमची ग्रोथ खुंटती.
खुंटती
वाढवलं आपला दायरा, आपलं सर्कल, आपले विचार की आपोआप ग्रोथ अशी एवढी मोठी होते.
नाहीतर खुंटती. आमचं हे झाड एवढं होणार, एवढं मोठं. शंभर रुपयाचं मनी प्लांट घ्यायला लागले. <laughs> म्हणली बाई भैया मनी प्लांट कितने रुपये का है? भैया म्हणला कौन सा वाला? तर म्हणली इसमें भी टाईप होता है क्या? तर म्हणली भैया म्हणला डायरेक्ट सौ रुपये वाला. बघा पैसे शंभर रुपयाचा मनी प्लांट बघाय.
किधर है होल? नहीं है होल.
ये पत्ते को
वो ये नेचुरल है, एक दो तो रहेगा ही.
पैशाला भोकं पडल्यात.
थोड़ा अच्छा कुंडी बताओ ना उसके साथ.
तो कुंडी ये सब ले लीजिए ना आप, अलग से कुंडी लेना.
ये इतना बारह सौ और पंद्रह सौ.
मैडम आप आप बारह सौ पंद्रह सौ वाला देखेंगे तब आप आप ये देखिए ना.
मनी प्लांट घ्यायला लागले आणि पैसे कमी करतोय बाई. कसली
अच्छा वाला कहाँ है?
मैडम आप इसमें से देख लो जो आपको पसंद है.
वैतागलं बाई, वैतागलं. मनी प्लांट शंभर रुपयाचे घेतोय, त्याच्या त्याच्यासाठी ह्या गोष्टीसाठी पैसे कमी करा म्हणते. काय म्हणलेलं मी, कोंडी घेतलीच बघा हिनं. सो आता ज- कुंड्या घरात ठेवल्यात आणि मी कपडे पण घरात ठेवलेत जे आणलेले शिवून. सो आता आम्ही चाललोय डी आय वायमध्ये, कारण मॅडमसाठी बॉटल घ्यायची, मॅडमची शॉपिंग घ्यायची आता बॉटल. सो आता डी आय वायमध्ये जाऊ, कारण सामान ऑलरेडी खूप झालेलं, त्यामुळे ठेवायला आलेलं. आणि थोडंसं खाऊ पण, कारण मला लय भूक लागली बरं भयानक.
मोबाईल तुला दिला?
अरे दिला की मला, कशी माठ आहे बघा हे बघा, माठपणा बघायला. तर आमच्या छकोलीला मॅच्युअर बाटली आणि चांगली बॉटल पाहिजे. ती बाटली इथं सापडणं झाले. मॅच्युअर बाटली कुठं दिसते का बघा. सगळ्यात भारी ही बाटली आहे बघा, सुळकुंडी बाटली. बाटलीचा नाद लय बेकार.
ही पण छान आहे.
छकुलीने दोन मॅच्युअर बाटल्या घेतल्यात बघा. ही एक मॅच्युअर बाटली आणि ही एक मॅच्युअर. बाई ही बाटली आवडली, एक नंबर अनमॅच्युअर बाटली. तिची बघा मॅच्युअर बाटली आहे,
ही पण छान आहे.
छान आहे, छान आहे बाटली. छकुलीने ही मॅच्युअर बाटली घेतली आणि मी साईडची अनमॅच्युअर बाटली घेतली प्रॉपर.
ही वापरणार कधी आहेस तू?
उद्या ट्रेकला जाणार आहे मी, तर उद्या मी तळजाईला चाललोय म्हणून मी ही बाटली घेतली आहे बघा ही साईड.
तळजाईला ट्रेकला,
ट्रेकला चाललोय तळजाईला मी,
तळजाईला मॉर्निंग वॉकला जातात लोक.
तेच जे पण काय आहे ते. तर विषय असा आहे की आज मला आहे सुट्टी, गुरु नानक जयंती आज, त्यामुळे मला सुट्टी आहे. आणि कालच शिवून आणलेला ड्रेस आहे. छकुली काल विचारत होते की आता कोणतो कोणत्या ओकेजनसाठी घालणार, तर आज घातलं का नाही तुझं एक्सप्रेशन बघा. मी तुला सांगणार आहे तुझ्यासोबत आज डेट आहे, डिनरसाठी चाललोय, तिच्या ऑफिसच्या खालीच थोडंसं जेवणार आहे मी. म्हणलं तिला जाऊन धप्पा करावा आणि ड्रेस घातलाय. तुला एवढं तर माहीत होतं की यो घालणार आहे, पण तिला हे माहीत नसेल की मी आज घालणार आहे. सॉक देंगे उनको सॉक. चला जाऊया, जरा खाऊया काहीतरी. पोचलोय मी इथं, छकुलीला फोन करू आणि तिला खाली बोलू. हॅरा पण येतोय वाटतं, हॅराचा फोन झाला, हॅरा पण यायला लागलाय. बघू आता मॅडमचे रिॲक्शन बघायचे ते कपडे बघून.
तर मी कारच्या मागे होतो. आता मॅडमचे रिॲक्शन बघायचं आहे. जिन्यात आहे ते बाहेर आलं, मी तिला दिसेल आणि आपण तसंच तिला कॅप्चर करू. कॅप्चर, तिची रिॲक्शनच कॅप्चर करायचं बाई. पुढंच थांबलोय बघा, पुढंच हिरो बन हिरो बनतच थांबलोय. जरा झूम मारूया, म्हणजे कसं आहे, झूम मारलं की जरा व्यवस्थित दिसेल. खूप सारे मेमरी आय कसे आले हो का. छकुली तिकडे बघतोय, पण इकडे बघितलं की हँग. कसलं वैतागलेलं तोंड करत आलंय उन्हामुळे. बघ कुठं बघतोय काय माहित बकुळा. ए छकुले,
काय कधी पण घालून फिरतोय.
एवढा हिरो दिसतोय लगा, हिरो हिरो एवढा दिसतोय, हिरो खतरनाक, आणि तू कधी पण दिसतो म्हणते होय.
कुठे जायचं? तिथे जायचं? टक्कल चमकत आहे. तू कुठे?
अपमान. कोण हैदराबादी बिर्याणीमध्ये मॅडम आणि मी आलोय खायला, आणि मॅडम म्हणले मला भूकच नाही. आहे का नाही? भारी तर आहे स्पेस भारी. तर आम्ही ऑर्डर केलं आहे एक हैदराबादी बिर्याणी, पनीर व्हेज आणि काही नान. आणि हे बघा पुण्याची शान, मिसळ मिसळ खायला आलतो, बिर्याणी खात बसलोय. मॅडम ताव मारलाय मॅडमने. बाणेरमध्ये आलोय कारण मायराचा एक सोलो सेट करायचा आहे. त्यांच्या स्कूलमध्ये डान्स कॉम्पिटिशन आहे, तर आठ तारखेला कॉम्पिटिशन आहे. सो आता तिचा सोलो सेट करण्यासाठी बाणेरमध्ये आलो. सो इथं चार ते हां पाच ते सहा क्लास आहे. त्यानंतर सहा वाजता जायचं छकुलीला घ्यायला. सहा वाजता तिला घेऊन मग घरी जायचं आहे आणि बघू मग बाकीचा दिवस कसं जातोय. छकुली आमची लावा लागली आहे दिवे, कारण आज आहे कार्तिक एकादशी. हा का को- अं?
पौर्णिमा.
पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा आहे, दिवाळीचा शेवटचा दिवस का? हा का असं काय संबंध नाही?
हा, म्हणजे आज नंतर हे बंद होतं बहुतेक.
फटाके.
लग तुळशीची लग्न वगैरे संपतात.
हो
देवदिवाळी वगैरे काहीतरी म्हणतात बाबा.
हो. तर आजच्या नंतर जर कोणी फटाके उडवले त्याचं तांगडच तोडण्यात येईल बघा. इश्य खालास. बाई, दिवा बिवा लावा लागले सगुनी माझी. वा वा वा, लाइटिंग बिटिंग अजून तसंच आहे. मग आजचं काय महत्व असतं का? काय विषय काय
काय मला एवढं डिटेल नाही माहिती.
डिटेल नाही बघा, टेल डी माहित आहे का? बेकार जोक आहे, कॉमेडी कॉमेडी.
तर आज आहे संडे. जर कालचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, म्हणजे याच्या आधीचा ब्लॉग बघितला असेल तर तो राधा आणि कुणालचं केळवण होतं आणि ते सॅटर्डेला होता, संडे हा ब्लॉग माहीत नाही कधी येईल काय येईल. सो आता आम्ही चाललो आहे त्यांच्या शॉपिंगला. राधाचं शॉपिंग झालं आहे, कुणालचं बाकी आहे. आता वाजले तीन. सर्दी आहे थोडी, नाक जॅम आहे बाई, थोडंसं पडलेलो. पण आता चाललोय शॉपिंगला चाललोय. बघू आता कसं काय त्यांनी काय डिसाईड केलंय ते काही संबंध नाही, म्हणजे काहीच माहीत नाही, फक्त जायचं सोबत जायचं. तर बघूया की कशी शॉपिंग होते. झालंच तर तुम्हाला बी सोबतच आहेत की तुम्ही पण, आहे ना. चलो सुंदरीला घेऊया, निघूया. एवढं भयानक पुण्या पेठेत गर्दी आहे की ऑलमोस्ट आम्ही पेठेच्या बाहेर आहे. इथं समोर हे आहे, कुठलं ग ते थिएटर, कुठलं हे मंगला थिएटर आहे ना समोर, मंगला नव
थिएटर कुठलं? ए नाही नाही,
हो का?
संपली सिटी संपल्यावर
इकडे इकडे इकडे. आता सरांच्या शॉपिंगसाठी आलोय ह्या पोरीसोबत. चला बाय, रविवारचं बळण पण येऊ नका पेठत बाय, नाहीतर आम्ही जिथं आम्हाला जायचंय तिथून पाच किलोमीटर लांब आहे.
पण लागले खरं तर.
पाच. या दोघी भेटल्या का नाही एकमेकांना, जगाचं गॉसिप करत बसतात, जगाचं, अख्ख्या जगाचं गॉसिप चालू असतं बघा या दोघांचं. आता तेच चालू आहे बघा, कोण कसं आहे कोण कसं आहे, चालले बडबडच चालले दोघांची. विचारलं बघा एकटा
मला टाकून दिलाय.
ओके,
रेडीमेड ड्रेस वगैरे घ्या. चोळी, घागरा, वन पीस, शरारा, अनारकली वगैरे बघा. मोठं दुकान आहे बघा.
खतरनाक लुक आहे भाई, खतरनाक दादाचा खतरनाक लुक आहे. तर हे कराडाचं मधलं एक दुकान आहे स्वस्तिक म्हणून, स्वस्तिक दाबेली. आणि हा आता तो माझ्या मित्राचा भाव आहे. हे इकडे आहे आपल्या पुण्यात पेठत आहे एकदम. हे कराडातलं सगळ्यात फेमस दाबेलीचं दुकान आहे. कधी पण तुम्ही पेठत इकडे याल, दगडूशेठच्या मागे इथं दाबेली आणि ट्राय करा बाई. जगात अशी दाबेली खाणार नाही तशी दाबेली मिळेल इथं बघा. याचं नाव विशाल आहे, विशाल नाव आहे याचं. आणि हा माझा लहानपणाचा मित्र आहे, हा आनंद त्याचा छोटा भाऊ आहे. तर तुम्ही जेव्हा पण याल तुम्ही इथं या, स्वस्तिक दाबेली. त्याच दुकानात आलो जिथं विकेची, अक्क्याची, माझी आणि आता कुणालची शॉपिंग. तर आता आम्ही संगीतसाठी बघायला आलो, संगीत, विधी आणि लग्न, काहीतरी असाच आहे विषय.
का तेच फायनल करतो.
तर हे असलं काहीतरी आवडलेलं बाबा ह्याला, पण ह्याला अशा पॅटर्न मध्ये पाहिजे असा. कुणालला आता अशा पॅटर्न मध्ये पाहिजे विषय. तर मग आता खोजकाम चालू आहे, खोजकाम. वा, काहीतरी बाहेर काढलं पाहिजे. वा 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 वा, एक नंबर पाहिजे. पटलंय आपल्याला, पटलंय बरं का.
छान काय करायला
आहे बघा, कुणाल साहेबांची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही आता आम्ही आता चाललोय बुटाड आणायला, त्यांचे बुटाड. तर काकूंनी आज पुरणपोळीसाठी बोलवलं आहे. आणि बघा बोर माणूस बघा समोर, आणि हे माझंच काम करतोय, त्यामुळे हा चांगला माणूस आहे, हा वाईट माणूस आहे. पुरणपोळी खाऊया आता.
This one and this one muffler.
काय म्हणतात आद्या याला? तर आद्या त्याच्या गाडीचा मफलर चेंज करतोय. एक मफलर खराब झालाय, धुवायला टाकणार आहे.
<laughs>
हे दुसरा मफलर आहे.
हा एक आहे
वाह क्या मफलर आहे. तर गॅरेज आहे आद्याचं.
और ये एक आहे.
ओ भाई, हो पण मफलर चांगला बरं का. आद्याचं गॅरेजचं दुकान आहे, यामा गॅरेज. कसला बेकार आहे बघा. पॅशन बघा पोराचं बाय. गाडी यामाची असली तरी पॅशन बघा, खतरनाक खतरनाक.
सहजासहजी येणार नाही तो.
सहजासहजी येणार ना. हाणायचं का त्याला?
हाणायला आपल्याकडे आता पक्कड पण नाही आणली.
क्या बनेगा रे गुंड. बाय बाय बाय, विषय बेकार. चालतंय चालतंय, तेवढं काय नाही. कहाँ से लाते हो इतना दिमाग? अरे भाई भयंकर भयंकर. अरे बाप, अरे बाप, गाडी धरू का? स्टील म्हणजे
स्टील वूल म्हणजे आई आईला बघितलं असेल तू कधी भांडी बिंडी घासताना याच्याने, ते त्याला स्टील वूल म्हणतात.
हम्म ओ स्टील हुल गाईज, तुम्हाला कळालं का आज स्टील हुल माझ्या आयुष्यात आलेला आहे.
खूप आहे.
सो मच ज्ञान पेलिंग आदेश. नुसतं स्टील हुल काढतंय बघा रपारप. तर आदेश पाच चौकीला शेवटी मिळालेला आहे यश. बघा सुळकुंडा बाहेर काढला त्याच्या मायला.
कुंडा ही अशी
के जी के जी एफ मधली गनच काढले यांनी बाहेर.
त्याच्यात फरक बघ.
फरक आहे, फरक आहे. काहीतरी चांगलं करण्यासाठी हात काळे करावंच लागतात, त्याचा हा समोरासमोर एक उदाहरण आहे बघा.
नमुना.
आणि ते पुसू शकतो आपण दुसऱ्याच्याच कापडाला, हे पण एक उदाहरण.
So much noise. आता दुसरा टाकणार आहे आदेश. आता गन लोड करायची चाललंय बघ, कुठली गोळी घालायची तेवढं चाललंय विचार. तर आता एक टाकलाय, त्याचा आवाज बघायचा बाई.
होती गाडी. सॉरी.
क्या करने का अभी, कैसी दीवानगी है.
चावी बंद आहे.
गाडीच गाडीच बंद आहे.
जात आहे. हा मस्त आहे. ऍक्च्युली चांगला आहे.
हा मस्त आहे, पण ते मच्छर मारायचं बाहेर आलंय खूप.
काय दूर ना, दूर येणारच ना.
धूर हवा झाली की धूर येणारच ना बाई. माणसांची जळल्यावर धूर येणारच. बारे
हो, नाही, नाईस साऊंड. मी नाही ते नाही करणार इथं. मी पुढे जाऊ का?
आजोबाला खोकवलंय यांनी.
पुढे जायचं, पुढे जायचं का? पुढे जायचं का?
बरोबर उलटे करतात. आता आलोय राधाच्या शॉपिंगसाठी. म्हणजे राधाची थोडीशी शॉपिंग आणि राधाच्या फॅमिलीची थोडीशी शॉपिंग राहिले. तर आता अभिरुचीमध्ये आलोय. इथं एक शॉप आहे साड्यांचं, खूप भारी आहे. मी नेहमी इथे येतो. त्यामुळं आता आज जाऊया. छकोली आणि राधा आतच आहे, बघू आता. बघा मॅडम साड्यांची निवड करायची चालली बाई. आता शूज काढायला लागेल.
तो तो तसला आत्ताच घेतलाय.
आता तिथं सतराशे साठ साड्या झाल्या, आता इथं बघायला लागल्यात. ढीगच लावतात बाई, जात्यात आणि ढीगच लावतात साड्याचा. भयानक आहेत बाई पोरी. हो का, हो का, सुटली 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 पोरगी सुटली बा.
सरक सरक ना.
अं, कसं आहे बाई,
ब्लॅक नाही का
ब्लू भी चलेगा.
ज्या पण ह्या दोघी साडी उचलतात की आणि ही पोरगी एकच म्हणते, मला घेऊ काही, मला घेऊ काही, मला घेऊ काही, एवढंच चाललंय हिचं. इकडे बघ बरं, दोघी इकडे बघा. बघा फॅशन बघा दोघींची. अरे बघ ना इकडे बकुळे. वा, आता इथं ना इथं आल्यात बाई. आणि ही साडी आवडली बघायला. अंगावर बी लाल घातलंय, खाली बी लाल आहे. बकवास साडी आहेत.
ते व्हाईटच मस्त वाटतं.
हम्म. कलर ते कॉम्बिनेशन एकदम सूट.